agra sutaka औरंगजेबाची फजिती. सोळाशे सहासष्ट साल. संपूर्ण हिंदुस्थानावर मुघल साम्राज्याची सत्ता होती. दिल्लीतील तख्तावर बसलेला औरंगजेब एक अत्यंत कुटील, धर्मांध आणि क्रूर राजा होता. त्याचा डाव होता हिंदवी स्वराज्याचे उद्गाते छत्रपती शिवाजी महाराज यांना आपल्या साम्राज्यात गिळंकृत करून टाकायचे. शिवाजी महाराज दिल्लीला कसे गेले? तर सोळाशे पासष्टमध्ये जयसिंग आणि दिलेर खान यांच्या मुघल सेनेने पुरंदराचा वेढा घातला. युद्ध, तह आणि धोरणी विचार करत शिवाजी महाराजांनी पुरंदरचा तह केला आणि काही किल्ले मुघलांना दिले. या तहानंतर राजधानी आणि स्वराज्याच्या भविष्यासाठी शिवाजी महाराज स्वतः औरंगजेबाशी चर्चेसाठी दिल्लीला गेले. सोबत त्यांचा सुपुत्र राजकुमार संभाजी महाराज होते. वय फक्त नऊ वर्षे. आग्रा येथे महाराजांचा अपमान. बारा मे सोळाशे सहासष्टमध्ये शिवाजी महाराज दिल्लीतील दरबारात हजर झाले. तेव्हा औरंगजेब दरबारात हजारी सिसोदिया, जयसिंह यांच्यासारख्या लोकांशी बोलत होता. शिवाजी महाराजांना अत्यंत अवमानकारक पद्धतीने तिसाव्या रांगेत उभं केलं, जिथे सामान्य सरदार उभे असत. महाराजांचा अभिमान जागा झाला. ते शांतपणे पुढे गेले आणि जाहीरपणे ओरडले, हिंदुस्थानच्या दक्षिण भागात मला छत्रपती म्हणून लोक ओळखतात. मी तुम्ही गृहीत धरलेला सामान्य सरदार नाही. जर मला तसंच मानलं जात असेल तर मी हे दरबार सोडून जातो. हे ऐकून दरबारात एकच खळबळ उडाली. कैद, नजरकैद आणि डावांची मालिका. या घटनेनंतर औरंगजेब संतापला. पण थेट हत्या केल्यास राजकीय प्रतिक्रिया येतील हे त्याला ठाऊक होते. म्हणून त्याने शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांना आग्रा येथील फौजदार फतेखानच्या नजरकैदेत टाकलं. महाराजांच्या हालचालींवर नजर ठेवली जात होती. कोणाशीही थेट संवाद नव्हता. त्यांना त्यांच्या मर्जीप्रमाणे मंदिरात जाण्याची, स्वराज्यात चिठ्ठी पाठविण्याची परवानगी नव्हती. पण या काळातही शिवाजी महाराज संयमी, शांत आणि बुद्धीने प्रत्येक गोष्ट पाहत होते. भेसळ आणि सुटकेचा आराखडा कसा होता? तर आग्रा येथे एक सुभेदार होता, मदारी मेहतर. तो महाराजांचा विश्वासू होता. त्याच्या मदतीने आणि स्वराज्यातील गुप्तदूतांच्या साह्याने एक अद्भुत योजना आखली गेली. त्या काळात शिवाजी महाराजांना रोज गोड पदार्थ, पेढे, बर्फी, मिठाई मुघल सरदारांना वाटण्यासाठी पाठवायची परवानगी होती. त्यासाठी मोठमोठे टोपले दररोज बाहेर जात. हे पाहून महाराजांच्या मनात कल्पना आली.
ज्याच्यावर कोणी संशय घेत नाही त्याच मार्गाने निसटायचं. आता निसटण्याचा क्षण बघूया. एक दिवस महाराजांनी स्वतःला आजारी भासवले. त्यांनी जाहीर केलं की मी उपवास करणार आहे, कोणतीही भेट नको. दुसरीकडे मिठाईची टोपलीची संख्या वाढवण्यात आली. एक दिवस रात्री उशिरा महाराज एका टोपलीत स्वतः झोपले. वरून मिठाई ठेवली गेली. ती टोपली मदारी मेहतरच्या मदतीने दरवाजाबाहेर गेली. दुसऱ्या दिवशी संभाजी महाराजांना दुसऱ्या टोपलीतून बाहेर नेण्यात आलं. दोघंही आग्र्याच्या बाहेर एका विशिष्ट ठिकाणी भेटले. तिथून वेषांतर करून गावकऱ्यांमध्ये मिसळून महाराजांनी उत्तर भारतातल्या अनेक वाटा ओलांडल्या. सुमारे सातत्याने अठ्ठावीस दिवस चालत संन्यासी, साधू आणि व्यापारी वेशात ते स्वराज्यात परतले. हा भारताच्या इतिहासातील एक चमत्कार होता. आता औरंगजेबाची कशी फजिती झाली? तर जेव्हा औरंगजेबाला समजलं की शिवाजी महाराज निसटलेत, तेव्हा त्याच्या दरबारात प्रचंड गोंधळ उडाला. शत्रूने किल्ले घेऊन तह करून दिल्लीत येऊन नजर कैदेत असताना दरबाराच्या तोंडावरून निसटून गेलं. ही गोष्ट त्याच्या अहंकारावर आणि मुघल साम्राज्यावर एक प्रहार होती. त्याने फतेखानला शिक्षा दिली आणि काही इतिहासकार म्हणतात की त्याच्या पदावरूनही त्याला हटवण्यात आलं. पण शिवाजी महाराजांचा चातुर्यपूर्ण डाव संपूर्ण हिंदुस्थानात प्रसिद्ध झाला. हिंदवी स्वराज्याचा विजय झाला. ही घटना छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजनीती, धैर्य आणि बुद्धिमत्तेचं अमर उदाहरण आहे. त्यांनी एका महाशक्तीसमोर विनय, बुद्धी आणि संयमाच्या जोरावर विजय मिळवला. आग्र्याहून सुटका ही केवळ एक निसटणं नव्हतं, ती होती धर्म, स्वाभिमान आणि स्वराज्याच्या मूल्यमान्यतेची घोषणा. औरंगजेबाने समजलं, हा माणूस केवळ तलवारीचा नव्हे तर डोक्याने आणि मनानेही सम्राट आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? महत्त्वपूर्ण आणि छान वाटला असेल तर नक्की लाईक करा, तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येईल. आणि कमेंट बॉक्समध्ये जय शिवराय टाईप करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.